शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी बातमी या ठिकाणी आज जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, शेतकरी बांधवांना आतुरतेने या ठिकाणी वाट पाहिलेली आहे, तर तो दिवस आज या ठिकाणी आलेला आहे. बघा, मुख्यमंत्र्याचा निर्णय या ठिकाणी आज जाहीर झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी मोठी बैठक झाली होती. मुख्यमंत्री साहेबांनी त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी निर्णय जाहीर केलेला आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा या दिवशी या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. तर बघा, जिल्हा यादी पण या ठिकाणी जाहीर झालेली आहे. बघा, उद्या खात्यात रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार. अगदी 24 घंट्यामध्ये ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. परंतु शेतकरी बांधवांना एक काम देखील करावं लागणार. तर बघा, याच फक्त जिल्ह्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याला पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. तर कोणते आहेत ते जिल्हे ते देखील पाहून घेऊया. परंतु तत्पूर्वी जाणून घ्या, शेतकरी बांधवांनी या ठिकाणी खूप वाट पाहिलेली आहे पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळण्यासाठी. परंतु शेतकरी बांधवांना आतापर्यंत पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळालेला नाही. तर शेतकरी बांधवांनो, 75% पीक विमा शेतकऱ्याला मिळायचा राहिलेला आहे. तो या ठिकाणी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी निर्णय जाहीर केला गेला आहे. तर बघा, जाहीर केला आहे निर्णय, तर मग आज या दिवशी या ठिकाणी वितरणास सुरुवात होणार आणि उद्या या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम या ठिकाणी जमा होणार. तर जाणून घ्या कोणकोणते जिल्हे आहेत, चला तर या ठिकाणी पाहूया. बघा, तर शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत 2546 कोटी 6 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर उर्वरित 719, बघा 719 29 लाख रुपयांची रक्कम लवकरच वितरित केली जाणार आहे. कृषी विभागाकडून दिलेल्या माहितीनुसार नुकसान भरपाई ही प्रक्रिया बघा युद्ध पातळीवर सुरू आहे आणि लवकर प्रत्येक शेतकऱ्याच्या आपल्या खात्यामध्ये या ठिकाणी रक्कम मिळण्यास देखील सुरुवात होणार आहे. बघा, तर हे कृषी विभागाने या ठिकाणी माहिती देखील दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहा नुकसान भरपाईचा तपशील आणि बघा जिल्ह्यांनुसार वाटप होणार आहे. म्हणजे की पहा जिल्ह्यानुसार वाटप होणार आहे. बघा, यंदा या योजनेत सर्वाधिक निधी लातूर विभागाला मिळाला आहे. म्हणजे की बघा, लातूर विभागाला या ठिकाणी निधी मिळाला आहे, लातूर विभागाला निधी मंजूर करून दिलेला आहे. तर बघा, खूप जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांचं या ठिकाणी यादीमध्ये नाव आहे. बघा, जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तुम्हाला देखील या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळणार आहे. बघा, 1404 कोटी 12 लाख रुपयांची नुकसान भरपाई विभाग मंजूर झाली आहे. म्हणजे की बघा, आता जो का पीक विमा आहे तो शेतकऱ्याला या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे 691 कोटी 36 लाख रुपये, तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानासाठी 712 कोटी 75 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यामुळे लातूर विभागातील शेतकऱ्यांना या योजनेचा मोठ्या ठिकाणी फायदा मिळणार आहे, दिलासा मिळणार आहे आणि लाभ देखील मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुढील जे काय जिल्हे आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया.
तर शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या क्रमांकावर आहे अमरावती विभाग. बघा, या विभागाला 629 कोटी 4 लाख रुपये पीक विमा नुकसान भरपाई मंजूर आहे. या रकमेद्वारे अमरावतीतील शेतकरी मित्रांना आर्थिक मदत मिळणार आहे. बघा, याशिवाय राज्यातील इतर जिल्ह्यांनाही महत्त्वाचे निधी वाटप करण्यात आले आहे. म्हणजे की बघा, त्यांना निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना आपत्तीच्या वेळी मोठा आणि आधार मिळाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, संपूर्ण जिल्ह्यात आपण पाहणार घेणार, परंतु तत्पूर्वी जाणून घ्या, यंदा खरीप हंगामासाठी सरकारने 1 रुपयात पीक विमा योजना सुरू केली आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अत्यंत कमी खर्चात पीक विमा घेता येतो. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. बघा, यामुळे त्यांना नैसर्गिक आपत्ती किंवा हवामानातील बदलामुळे झालेले जे काय नुकसान आहे, बघा जे काय झालेली नुकसान आहे, तर याची भरपाई मिळण्यावर बघा, याची भरपाईसुद्धा मिळण्यावर या ठिकाणी शेतकऱ्याचा विश्वास आहे. म्हणजे की बघा, शेतकऱ्याला देखील विश्वास आहे की जर शेतकऱ्याने 1 रुपयात पीक विमा भरला तर त्यांना विमा मिळेल. परंतु सरकारने खूप या ठिकाणी विलंब केलेला आहे. त्यामुळे बघा, आज हा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्याला या ठिकाणी रक्कम मिळणार आहे. बघा, या योजनेअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील शेतकऱ्यांना एकूण बघा 2552 कोटी 60 लाख रुपये, तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती बघा 712 कोटी 75 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. सर्वात मोठा निधी पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्यासाठी या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे, तो शेतकऱ्याला मिळणार आहे. परंतु पहा, तुमचा जिल्ह्याचं नाव असेल तर त्या ठिकाणी मिळणार आहे, कारण काहीच जिल्ह्यापुरतं हे मर्यादित आहे. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते तुम्हाला पाहायचं आहे. शेतकरी बांधवांनो, कृषी विभागाने आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2546 कोटी 6 लाख रुपयांची भरपूर या ठिकाणी जमा केल्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे की बघा, त्यांनी जमा पण केलेला आहे, परंतु आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरणास सुरुवात होणार आहे. बघा, यातून 1144 कोटी बघा 44 लाख रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानासाठी, तर 700 कोटी 62 लाख रुपये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती झालेल्या नुकसानासाठी दिले गेले आहे. म्हणजे की शेतकऱ्यासाठी असा प्रचंड निधी मंजूर केला गेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी न्यूज तुम्हाला आपल्या चॅनलवर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता शेतकरी बांधवांनो, विशेष म्हणजे मराठवाड्यातील जिल्ह्यांना सर्वाधिक नुकसान भरपाई पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. बघा, मराठवाड्यातील बघा 7 जिल्ह्यांना 1760 कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे. तर विदर्भातील बघा, विदर्भामधील 9 जिल्ह्यांना 489 कोटी रुपयांची भरपाई मिळणार असल्याचे व्यक्त केले गेले आहे. बघा, या तुलनेत मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांना अपेक्षे कमी भरपाई मिळणार आहे. म्हणजे की पहा शेतकरी मित्रांनो, अनुदान मिळालेल्या जिल्ह्यांची माहिती ते देखील आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत.
तर शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी जिल्हा यादी प्रसिद्ध झालेली आहे, ते देखील आपण पाहून घेऊया, कारण अनेक शेतकऱ्यांना जिल्हा यादी पाहायला मिळालेली नाही. तर बघा, आजची जिल्हा यादी प्रसिद्ध झालेली आहे. पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की कोल्हापूर जिल्हा. आता या कोल्हापूर जिल्ह्यामधील स्थानिक नैसर्गिक आपत्ती 7 कोटी, बघा 7 कोटी 59 लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई किती आहे? 1 कोटी 12 लाख रुपये. एकूण भरपाई 8 कोटी 71 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे. आज शेतकऱ्याला खूप प्रचंड आनंद होत असेल. बघा, कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. येथील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती काढणी पश्चात नुकसान भरपाई देण्यात येत आहे. आता पुढील जिल्हा या ठिकाणी पाहून घ्या, सांगली जिल्हा. तर शेतकरी बांधवांनो, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 2 कोटी 78 लाख रुपये, पीक विमा काढणी प्रयोग 6 लाख रुपये, एकूण भरपाई 2 कोटी 85 लाख रुपये या ठिकाणी मंजूर. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि पीक कापणी प्रयोगाद्वारे झालेल्या नुकसानासाठी अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. बघा, पीक विम्याचा दुसरा टप्पा आहे सांगली जिल्ह्यामधील शेतकऱ्याला पण मिळणार. आता पुढील जिल्हा तो म्हणजे की सातारा जिल्हा. आता शेतकरी बांधवांनो पहा, पीक कापणी प्रयोग 4 कोटी 10 लाख रुपये सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगद्वारे झालेल्या नुकसानासाठी 4 कोटी, बघा 4 कोटी 10 लाख रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. आता सोलापूर जिल्हा पीक कापणी 95 लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. परंतु या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, सरकारने असे का केले, कशामुळे केले हे तर माहीत नाही, परंतु नाशिक जिल्हा एवढा मोठा आहे, परंतु या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, पीक कापणी प्रयोग 3 लाख रुपये फक्त मंजूर करण्यात आले आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगद्वारे झालेल्या नुकसानासाठी फक्त 3 लाख रुपये अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. हे अनुदान सर्वाधिक कमी असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजे की शेतकऱ्याला खूप कमी रक्कम नाशिक जिल्ह्यासाठी मिळणार आहे. आता हे सरकारलाच माहीत, सरकारने असं का केले. तर या ठिकाणी पाच शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्याला फक्त 3 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आता पुढील जिल्हा या ठिकाणी आपण पाहू, पुणे जिल्हा. बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 2 कोटी, तर बघा पुणे जिल्ह्यासाठी 2 कोटी 89 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. तर पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानासाठी 2 कोटी, बघा 2 कोटी 89 लाख रुपयांचे जे काय पीक विम्याचा दुसरा टप्पा आहे तो या ठिकाणी शेतकरी बांधवांनो मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा, उर्वरित जिल्ह्यासाठी अनुदानाची अपेक्षा. आता पहा शेतकरी बांधवांनो, राज्यातील उर्वरित जिल्ह्यासाठी पीक विमा अनुदान लवकरच मंजूर होण्याची अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कळलं असेल की आपण काहीच जिल्हे सांगितलेले आहे. आज काही जिल्ह्याची यादी आलेली आहे. जर तुम्हाला पुढील जिल्ह्याची जर यादी पाहिजे असेल तर लक्षात ठेवा, आपल्या चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळत राहील. बघा, मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांसाठी 1760 कोटी रुपये आणि विदर्भातील 9 जिल्ह्यांसाठी 400 89 कोटी रुपयांचे या ठिकाणी पीक विम्याचं जे काही अनुदान आहे बघा, त्या जिल्ह्यांना या ठिकाणी वाटप लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार बघा, जे काय प्रशासनातून माहिती मिळाली आहे, उर्वरित जिल्ह्यासाठी अनुदानाची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील 30 दिवसांत सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान रक्कम जी काय पीक विम्याचा दुसरा टप्पा आहे तो जमा होण्याची शक्यता आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्याची तपशील बघा, जे काय त्यांचे बँक खाते असते त्याची तपशील अपूर्ण असल्याने त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास विलंब देखील होऊ शकतो. म्हणजे की तुम्हाला सोबतच एक काम देखील करावं लागणार, तेव्हा ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. आता उर्वरित यादी कधी येणार? बघा, जेव्हा कधी उर्वरित यादी येईल तेव्हा तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर नोटिफिकेशन मिळून जाईल. म्हणजे की आपल्या चॅनलचं तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल, मग तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी जिल्हा यादी पाहायला मिळेल. परंतु आज एवढीच या ठिकाणी जिल्हा यादी होती, परंतु एक काम अजून राहिलेलं आहे. आता हा व्हिडिओचा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. जर तुम्ही हे कामाची पूर्तता नाही केली तर तुम्हाला एक पण रुपया पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळणार नाही. बघा, तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्हाला एक काम करायचं ते म्हणजे की eKYC. आता शेतकऱ्यांनी सर्वात अगोदर बघा, eKYC म्हणलं की या ठिकाणी ते म्हणतील आम्ही KYC केलेली आहे, परंतु नाही. शेतकरी मित्रांनो, लक्षामध्ये घ्या, eKYC ही एक अशी सिस्टीम आहे जी जर शेतकऱ्याची रोखलेली असेल, जी तुटलेली असेल, eKYC आपोआप तुटते. प्रत्येक 6 महिन्याला eKYC करणं गरजेचे आहे. जर तुमची eKYC कटलेली असेल तर तुम्हाला एक पण रुपया या ठिकाणी मिळणार नाही. शेतकरी बांधवांनो, हे लक्षामध्ये घ्या. जर तुम्हाला पीक विम्याचा दुसरा टप्पा जर मिळवायचा असेल तर eKYC करणं अत्यंत गरजेचं आहे. आता एक महत्त्वाचा छोटासा पॉईंट ते म्हणजे की या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, पीक विम्याचा पहिला टप्पा जे काय शेतकरी बांधव आहे यांना 4000 5000 असाच मिळाला. आता दुसरा टप्पा किती मिळणार? 13,000 हेक्टरी प्रमाणे या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळणार आहे. 24 घंट्यामध्ये ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आज समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची बातमी. धन्यवाद.